विदर्भातील आज प्रमुख पाच लढतींसाठी मतदान पार पडणार. बड्या उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार. तगडा पोलीस बंदोबस्त, प्रत्येक हालचालीवर आयोगाची नजर. आज मतदान होणाऱ्या लढतीत नागपुरातून गडकरी विरुद्ध विकास ठाकरे, चंद्रपूरमधून मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर, गोंदिया भंडारा शिवाय गडचिरोली आणि रामटेकचा सुद्धा समावेश. देशभरात आज एकशे दोन जागांवर मतदान होणार. तामिळनाडूमधून अण्णामलाई, अरुणाचलमधून किरण रिजिजू, मध्य प्रदेशमधून नकुलनाथ असे मोठे नेते मैदानात. एकूण एक हजार सहाशे पंचवीस उमेदवार नशीब आजमावणार. रत्नागिरी सिंधुदुर्गातून नारायण राणे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार, तर सांगलीतून चंद्रहार पाटील सुद्धा अर्ज दाखल करणार. विशाल पाटलांच्या भूमिकेकडे सुद्धा लक्ष. माढ्यातल्या हालचालींना वेग. अनिकेत देशमुख आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. मोहितेंना उमेदवारी मिळाल्यानं नाराज, तर दुसरीकडे भाजपावर नाराज जानकर आज बैठक घेऊन भूमिका मांडणार. पंतप्रधान मोदी आज वर्ध्यात सभा घेणार. रामदास तडस आणि नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी मोदींचा दौरा. लोकसभा निवडणुकीसाठी मोदींचे लागोपाठ दौरे. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे आज राज ठाकरेंची भेट घेणार. मुंबईमध्ये प्रचार सभा घेण्यासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता, तर बिनशर्त पाठिंब्यानंतरही काही मनसे कार्यकर्ते अजूनही नाराज. काल अर्ज दाखल केल्यानंतर आज सुप्रिया सुळेंकडून प्रचार सभांचा धडाका. कन्हेर इथल्या हनुमान मंदिरापासून प्रचाराचा नारळ फोडणार. शरद पवार सुद्धा राहणार उपस्थित. अजित पवार आज इंदापुरात प्रचारावेळी भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांचं मनोमिलन झाल्यानंतर एकत्र प्रचाराचा धुरळा.